नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या सचिन इन्फो या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांना भरपूर तीन ते चार महिन्यांपासून पैसे येत नाही, काहींना मेपासून येत नाही, काहींना जूनपासून येत नाही, काहींना जुलैपासून येत नाही. अशा बहिणींनाही आता पैसे मिळणार आहेत. तुम्हाला करायचं एवढंच आहे की तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे आणि तुमची ऑनलाईन के वाय सी करायची आहे. ओके, या वेबसाईटवरून जेव्हा तुम्ही के वाय सी कराल तेव्हा तुमचे पैसे ॲटोमॅटिक चालू होऊन जातील. आता तुम्ही म्हणशाल की असं कसं काय? असं याच्यामुळे कारण की मी ऑनलाईनचे कामं करतो, माझ्याकडे सी एस सी I D आहे. मी भरपूर लाडक्या बहिणीची के वाय सी आत्तापर्यंत केलेले आहेत. अशा लाडक्या बहिणींची मी के वाय सी केली, त्यांचे तीन ते चार महिन्यांपासून हप्ते येत नव्हते, पण आज जो की हप्ता आलेला आहे, म्हणजे जे पंधराशे रुपये आलेले आहेत, त्या खूप खुश होत्या की त्यांचे आजचा तीन चार महिन्यापासून पैसे येत नव्हते, पण आता त्यांचे पैसे येत आहेत. या अनुभवावरून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या लाडक्या बहिणींचे ज्या बहिणींचे पैसे येत नव्हते दोन तीन महिन्यापासून, त्यांनी कृपया करून पहिले आपली के वाय सी करून घ्या. तुमचे पैसे ॲटोमॅटिक तुमच्या अकाउंटवर यायला सुरुवात होईल. ज्या काही कारणामुळे तुमचे पैसे येत नव्हते ते मात्र तुम्ही के वाय सी केल्यावर नक्कीच येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहा. तुम्ही तुम्ही पहिले पहिले तुमची के वाय सी करून घ्या. ॲटोमॅटिक जे तुमचे पैसे येत नव्हते ते ॲटोमॅटिक येणं चालू होऊन जाईल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आमच्या सचिन इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.